थंडीचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या फ्रेश तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट चवीची तुरीच्या दाण्यांची आमटी एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी तुरीच्या शेंगा सोलून त्यामधले दाणे स्वच्छ पाण्याने धुवून कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतले. छोटंसं वाटण बनवत आहोत, त्यासाठी लसूण, आलं, सुकं खोबरं, कोथिंबीर पाण्याचा वापर न करता वाटून घेतलं. त्याचबरोबर भाजलेले तुरीचे दाणे देखील मिक्सरला बारीक करून घेतले. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये मोहरी, जिरे, त्याचबरोबर हिंग, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा परतून घेतला. बनवून घेतलेलं वाटण बारीक चिरलेला टोमॅटो घातला. हळद पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर घातली. ही आमटी मी लाल मिरची पावडरचा वापर करून बनवत आहे. आवडत असल्यास तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर तुरीचे दाणे घातले, चवीकरता मीठ घातलं. गरम केलेलं पाणी घालून ही आमटी थोड्या वेळासाठी शिजवून घेतली. त्यानंतर चवीला भन्नाट लागणारी तुरीच्या ओल्या दाण्यांची आमटी तयार आहे. चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. बाय.